नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण आपल्या दुःखाशी सन्मुख होऊन दोन हात केल्याशिवाय आपली त्यातून सुटका होऊ शकत नाही. जर आपल्याला त्या दुःखाचं मूळ कारण ज्ञात झालं तर आपण त्यापासून कायमचे मुक्त होऊ शकतो. कविता दुःख जरूर सामावून घेऊ शकते, परंतु तुटलेल्या माणसांना माणसंच वाचवू शकतात. डोळ्यातल्या यातना ओळखणं, हातात हात घेऊन मी सोबत आहे म्हटलं जाणं, खांद्यावर माथा टेकवणं, मिठीत होऊन कुरवाळणं आणि कोसळलेल्या हताश पावलांना पुन्हा चालण्यासाठी उभं करणं. माणसांनी खुल्या कराव्यात अशा सांत्वनांच्या जागा माणसांसाठीच असतात. माणसा माणसातले हितसंबंध शाबूत ठेवण्याकरता फार काही करावं लागत नाही. आयुष्यभर मनसोक्त प्रेम असावं लागतं आणि जगण्याची संधी दिल्याबद्दलही नियतीपुढे नतमस्तक होणारा निरअहंकारी भाव लागतो. हे ज्याला साधलं त्याच्या जीवनाची फुलबाग होते. पिंजरा तोडून मुक्त झालेला तो पक्षी जखमी पंखातील रक्ताने हिरव्या भूमीवर लाल नागमोड उमटवीत उडत आहे, आपल्या घरट्याकडे, कदाचित आपल्या मृत्यूकडेही. पण त्याच्याकडे करुणेने पाहणारे सारे आकाशही हिरावून घेऊ शकत नाही. रक्ताने माखलेला त्याचा आनंद, अभिमान पिंजरा तोडल्याचा असतो. या जगात यशस्वी झालेले भरपूर लोक आहेत, परंतु त्यातील समाधानी लोक फार कमी आहेत. यश म्हणजे तुमच्या कर्तृत्वाचा विजय, पण समाधान म्हणजे तुमच्या मनाचा विजय असतो. मन हळवं असावं पण दुबळं नसावं, कारण हळव्या मनास भावना कळतात तर दुबळ्या मनास नेहमी वेदना छळतात. संगत नेहमी चांगल्या लोकांशी धरा, कारण या जगात घडविणारे कमी आणि बिघडविणारे जास्त आहेत. सहकार्य आणि सत्कर्म आवाज न करता केले तर त्यातून निर्माण होणारे माधुर्य आणि समाधान हे अतुलनीय असतं. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळ ठोकर खाल्ल्यावर मिळते. हिंमत नाही तर प्रतिष्ठा नाही आणि विरोधक नाही तर प्रगती नाही. मैत्रीचे धागे कोळ्यापेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेपेक्षाही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाही तर वज्रघातानेही तुटणार नाहीत. संवाद दोन माणसांचा होतो, त्यांच्यात तिसरा माणूस आला की त्या गप्पा होतात, तेव्हा संवाद साधा. प्रेम, दुःख यांची देवाणघेवाण करा. मन मोकळेपणाने हसा, बोला, गप्पा मारा. कोमलतेत प्रचंड सामर्थ्य असतं. कोमलता म्हणजे दुर्बलता नव्हे. म्हणूनच खडक झिजतात, प्रवाह रुंदावत जातो. जाळायलाही काही नसलं तरी पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझते.
खर्च झाल्याचं दुःख नसतं, हिशोब लागला नाही की मग त्रास होतो. प्रॉब्लेम्स कुणाला नसतात, ते तर शेवटपर्यंत असतात आणि प्रत्येक प्रॉब्लेमला उत्तर हे असतंच. पण ते सोडवायला कधी वेळ हवा असतो, कधी पैसा तर कधी माणसं. या तिन्ही गोष्टी पलीकडचा प्रॉब्लेम अस्तित्वातच नसतो. तेव्हा प्रॉब्लेम्सला घाबरू नका, प्रॉब्लेम्स सोडवण्याचा नक्की प्रयत्न करा. आठवणी या मुंग्यांच्या वारुळाप्रमाणे असतात. वारूळ पाहून आतमध्ये किती मुंग्या असतील याचा अदमास घेता येत नाही, पण एका मुंगीने बाहेरचा रस्ता धरला की एका मागोमाग असंख्य मुंग्या बाहेर पडतात. आठवणींचंही तसंच आहे. शस्त्रक्रिया होण्यापूर्वी रोगी घाबरलेला असतो. बरा झाल्यावर शिवलेली जखम तोच कौतुकाने दाखवत सुटतो. घेणाऱ्याच्या अपेक्षापेक्षा देणाऱ्याची ऐपत नेहमीच कमी असते. माणूस अपयशाला भीत नाही. अपयशाचं खापर फोडायला काहीच मिळालं नाही तर याची भीती त्याला वाटते. बोलायला कुणीच नसणं याहीपेक्षा आपण बोललेलं समोरच्यापर्यंत न पोचणं हीच शोकांतिका जास्त भयान असते. तेव्हा समोरच्यापर्यंत बोलणं पोहोचण्यासाठी तुम्ही माणसं जोडायला शिका, तेही चांगली. कुणीही कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. पाण्यात राहायचं तर माशाची नुसती मैत्री करून भागत नाही, तर स्वतःला मासाही बनवावं लागतं. तसंच माणसांचं सुद्धा आहे. माणसांमध्ये राहून माणसांसारखंच राहावं लागतं. वादळ जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघून जातात. वादळ महत्त्वाचं नसतो, प्रश्न असतो आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो. कबुतराला गरुडाचे पंख लावता येतीलही, पण गगनभरारीचं वेड रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढ दत्तक घेता येत नाही. अवकाशात जेव्हा एखादा कृत्रिम ग्रह सोडतात तेव्हा गुरुत्वाकर्षणाच्या सीमेबाहेर त्याला पिटाळून लावेपर्यंत सगळा संघर्ष असतो. त्याने एकदा स्वतःची गती घेतली की उरलेला प्रवास आपोआप होतो. समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंत जबर संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर पोहोचलात की आयुष्यातल्या अनेक समस्या ती उंचीच सोडवते. संध्याकाळच्या संधीप्रकाशातही जो टवटवीत राहिला त्याने दिवस जिंकला. अंत आणि एकांत यापैकी माणूस एकांताला जास्त घाबरतो. वाहतो तो झरा आणि थांबतो ते डबकं. डबक्यावर डास येतात तर झऱ्यावर राजहंस येतात.
खऱ्या विद्यार्थ्याला कधीच सुट्टी नसते. सुट्टी ही त्यांच्यासाठी नवं काहीतरी शिकण्याची संधी असते. सुरुवात कशी झाली यावरच बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. चुकतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस असतो. तेव्हा चुका सुधारा आणि आयुष्यामध्ये पुढं जाण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरूनच तुमची श्रीमंती कळते. औदार्य म्हणजे तुमच्या क्षमतेपेक्षा अधिक देणं आणि आत्मसन्मान म्हणजे तुमच्या गरजेपेक्षा कमी घेणं. गंजण्यापेक्षा झिजणं केव्हाही चांगलं असतं. तेव्हा कोणासाठी तरी झिजत राहा. अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थाने ज्याची हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली आहे ह्याचा हिशोब नसताना आपण ती वारेमाप उधळतो ती म्हणजे आयुष्य. भूक आहे तेवढं खाणं ही झाली प्रकृती. भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणं ही झाली विकृती. आणि वेळप्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणं ही झाली संस्कृती. एका क्षणात दृष्टिकोन बदलणं हे साधंसुधं स्थित्यंतर नाही. जगातली सर्वात अवघड गोष्ट म्हणजे विचार बदलणं. इतर गोष्टी केव्हाही बदलता येतात. आज आवडलेली गोष्ट उद्या फेकून देता येते, पण नवा विचार स्वीकारणं ही खूप मोठी घटना आहे आणि तो क्षण साजरा केलाच पाहिजे. स्त्री सर्वात सुंदर कधी दिसते? तर वपूंच्या मते तरी एखादी स्त्री सर्वाधिक सुंदर दिसते स्वयंपाक करताना. आपल्या कोणाला अन्न मिळावं, त्याचं वेळेवर पोट भरावं म्हणून ती तळमळ तिच्या चेहऱ्यावर दाटलेली असते, त्याला तोडच नाही. तिच्या स्वयंपाकघरातील प्रत्येक वावर हा जादुई असतो. फक्त तो आपल्या मनाला दिसायला हवा की ती घरामध्ये कशी वावरते ते. तत्वाला चिकटून कसं राहायचं हे मी पालीकडून शिकले. मुंगळाही तसाच. मान तुटली तरी तो गुळापासून किंवा आपल्या पायाचा चावा घेतला तरी सोडत नाही. स्वतःचं घर स्वतःच सांभाळायचं हे मला गोगलगाईनं सांगितलं. हाक मारता क्षणी तिथं क्षणात झेपायचं कसं आणि तोपर्यंत बटनापाशीच थांबायचं हे मला इलेक्ट्रिसिटीकडनं सांगितलं. सगळ्या पक्ष्यांमध्ये घुबड हा एकमेव पक्षी कळप करून राहत नाही. एकटीने कसं जगायचं हे घुबडानं शिकवलं. मला चालायला खूप आवडतं. ज्या माणसांना विचाराची सोबत आहे त्याला कोणतंही अंतर लांब वाटत नाही. एकदा विचारांची साखळी सुरू झाली की त्या साखळीपेक्षा रस्ता कधीच लांब नसतो. चालताना विचारांना आणि विचारांमुळे चालण्यालाही चांगली गती येते. तेव्हा चालत राहा, तुमचं कर्म करत राहा, यशाचा मार्ग नक्कीच तुम्हाला सापडत जाईल.